नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण झटपट आणि एकदम टेस्टी तोंडाला चव येईल अशी पनीर ठेचा बनवणार आहोत. तर रेसिपी शेवटपर्यंत पहा, खूप साधी सोपी आहे. महाराष्ट्रीयन पद्धतीने आपण ठेचा करून घेणार आहोत आणि त्यापासून पनीर ठेचा असं बनवणार आहोत. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी पनीर घेतले आणि त्याचे असे मोठे मोठे क्यूब करून घेतलेले आहेत. तर असं पनीर कापून घ्यायचे. तुम्ही कोणतंही पनीर घेऊ शकतात किंवा याच्यापेक्षा बारीक आणखीन काप केले तरीसुद्धा चालेल. काय काय साहित्य घेतले ते पाहूयात. तर इथे मी चार ते पाच लसूण पाकळ्या, तीन हिरव्या मिरच्या आणि मूठ भरून अशी कोथिंबीर घेतली. सर्व स्वच्छ धुवून घ्यायचे आणि कोथिंबीरचे देठसुद्धा घ्यायचे. खूप छान पनीर ठेचा बनतो. आणि मूठभर शेंगदाणे घेतलेले आहेत. तर हे सर्व आपल्याला भाजून घ्यायचे. तर अगोदर आपण शेंगदाणे भाजून घेऊयात. तर छोटी एक वाटी एवढे शेंगदाणे आहे. तुम्हाला किती पनीर बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही इथे सर्व प्रमाण कमी जास्त करू शकतात. आता आपण हे शेंगदाणे मीडियम गॅसवरती चांगले भाजून घेऊयात. शेंगदाणे भाजले की याच्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकून घेऊयात. तर इथे आपण पनीर ठेचा बनवतोय, थोडा तिखट तर पाहिजेच, पण इथे माझ्या मुलांना पनीर खूप जास्त आवडतं, त्यामुळे मी मिरचीचं प्रमाण जरा कमी वापरले. तुमच्याकडे खूप तिखट खात असतील तर तुम्ही मिरची जास्त प्रमाणात वापरली तरीही चालेल. त्यामध्येच लसूण पाकळ्या टाकायच्या आहेत आणि थोडा वेळ चांगले मिरचीला डाग पडेपर्यंत, काळे चट्टे पडेपर्यंत भाजून घ्यायचे. तर तुम्हाला दिसत असेल मिरच्यासुद्धा चांगल्या भाजलेल्या आहेत. आता हे सर्व थंड झालं की मग आपण कुटून घेऊयात. तर मिक्सरवरती बारीक करायचं नाही, खलबत्त्यामध्ये असं कुटून घ्यायचं, खूप छान टेस्ट येते. तर खलबत्त्यामध्ये मी हे सर्व थंड झाल्यावर टाकून घेतले आणि याच्यात चवीनुसार मीठ टाकून हे असं जाडसर कुटून घेतले. आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकूया. तर कोथिंबीर मी कापून घेतली आहे. आता ही सर्व कोथिंबीर याच्यामध्ये टाकून घेऊया आणि आणखीन हे परत कुटून घेऊयात. तर अगोदरच कोथिंबीर टाकली असते तर व्यवस्थित कुटता आलं नसतं, म्हणून शेंगदाणे थोडेसे अगोदर आबडधोबड बारीक करून घेतले. तर जसा ठेचा असतो ना जाडसर, तसंच हे कुटून घेतले. एकदम फाईन बारीक करायचं नाही किंवा खूप मोठे पण ठेवायचे नाहीत. तर अशा पद्धतीने सर्व मी हे ठेचा बनवून घेतला आहे, दिसत असेल तुम्हाला. आता याच्यामध्ये आपण पाव चमचा लिंबाचा रस टाकूया आणि हे सर्व मिक्स करून घेऊया. तर मी इथे आता हातानेच हे सर्व मिक्स करून घेते, कारण पनीरला आपल्याला आता कोटिंग करायची, त्यामुळे मी हे सर्व जिन्नस हाताने चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे, म्हणजे लिंबाचा रस सर्व चांगला मिक्स होईल.
तर मी हे सर्व चांगले मिक्स करून घेतले. आता आपण पनीरला याचं कोटिंग करून घेऊयात. तर हे पहा, अशा पद्धतीने याला वरून असं ठेच्याचं कोटिंग करून घ्यायचे. सर्व बाजूंनी असं थोडं थोडं घेऊन लावायचं, खूप जाड लेअर लावायचे नाही. आणि असं एक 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 बाजू याची लावत जायचे आणि हे पसरवून घ्यायचे. तर जसं मी दाखवते तसं पद्धतीने हे पसरवून घ्यायचे आणि हे पनीरला लावून घ्यायचे. तर पनीर अगोदर स्वच्छ कापडने पुसून घ्या, कारण पनीरला ओलावा असतो. आपण फ्रीजमध्ये ठेवलेलं असतं आणि पॅकेटमध्ये वापरलं तर त्याला थोडंसं ओलसर पाणी असं सुटल्यासारखं सुद्धा होतं. तर त्यामुळे पनीर व्यवस्थित स्वच्छ कापडने किंवा टिश्यूने पुसून घ्या आणि नंतरच असं कोटिंग करा, म्हणजे ते कोटिंग व्यवस्थित बसेल आणि निघणार नाही. तर सर्व पनीरला आपण असंच कोटिंग करून घेऊयात. तर इथं झालं काय माहिती का, जो आपण ठेचा बनवलेला तो कमी पडला, मी खरं खरं सांगते, कारण ठेचा खूप जास्त प्रमाणात लागतो. तर मी काय केलं, एक जो तुम्हाला क्यूब दाखवलेला त्याचे मी दोन काप करून घेतले आणि अशा पद्धतीने पनीरला कोटिंग करून घेतले. जर तुम्ही पनीर ठेचा बनवत असाल तर जास्त प्रमाणामध्ये वाटण बनवा, म्हणजे ठेचा बनवा, म्हणजे सर्व पनीरला चांगला पुरला जाईल. तवा गरम झाला की याच्यामध्ये थोडं तेल टाकायचं. तेल गरम झालं की याच्यामध्ये हे पनीर ठेवून घ्यायचं आणि थोड्या थोड्या वेळ सर्व बाजूने फिरवून फिरवून हे पनीर फ्राय करून घ्यायचे. तर थोडाफार ठेचा निघला जातो, कारण आपण जाडसर कूटसुद्धा म्हणजे शेंगदाणेसुद्धा टाकलेले आहेत आणि कोणतंही याला बाइंडिंगसाठी काहीही आपण टाकलेलं नाही. प्युअर ठेचा बनवून आपण हे पनीर ठेच्याची रेसिपी बनवतोय. तर याच्यामध्ये बाइंडिंग नसल्यामुळे थोडंफार शेंगदाण्यांचा कूट बाहेर येतो, काही हरकत नाही. तो सुद्धा तेलामध्ये छान फ्राय होतो, चपाती भाकरीवर मस्त लागतो, तो काही वाया जात नाही. तर अशा पद्धतीने एक एक साईड भाजली की अशी पलटी करून घ्यायची आणि दुसरी साईडसुद्धा चांगली भाजून घ्यायची. तर हलका हलका याला सोनेरी रंग येतोय पहा. तर थोड्या थोड्या वेळाने हे परतत घ्यायचे आणि सर्व बाजूंनी आपल्याला हे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. तुम्हाला दिसत असेल किती छान याला रंग आलाय. तर पॅन फिरवून फिरवून मी सर्व बाजूंनी हे चांगलं भाजून घेतले. पॅनमध्ये काय होतं की कडेने भाजलं जात नाही, त्यामुळे पॅन मी फिरवून फिरवून आणि पनीर अलटीपलटी करून चारही बाजूंनी व्यवस्थित याला म्हणजे सर्व बाजूंनी चांगलं भाजून घेतले. हे पहा, अशा पद्धतीने हे पनीर आपल्याला सर्व बाजूंनी असं फ्राय करून घ्यायचे आणि छान याला सोनेरी रंग आला की हलक्या हाताने व्यवस्थित ते काढून घ्यायचे. तर तुम्हाला दिसत असेल खूप मस्त दिसायला दिसतं हे पनीर, खायलासुद्धा खूप भारी लागतं. तर सर्व आपण हे काढून घेऊया आणि तेलामध्ये जो शेंगदाण्याचा कूट आहे तो सुद्धा एखाद्या वाटीत काढून ठेवायचा आणि जेवताना खायचा, खूप छान लागतो.
तर इथे अशा पद्धतीने आपण हे पनीर ठेचा बनवून घेतले. तुम्ही सॉससोबत किंवा कोणत्याही चटणीसोबत, अदरवाईज असंच खाल्लं तरीसुद्धा भन्नाट लागतो, कारण आपण हे तिखट बनवलेलं आहे. पनीर ठेचा म्हटलं की तिखट तर होणारच. तर अशा पद्धतीने एकदम साधी सोपी ही पनीर ठेच्याची रेसिपी बनवली आहे. कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या भन्नाट घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपीमध्ये. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्ही रोज रोज व्हिडिओ पाहू शकता. Bye bye.